नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कर्जमाफी देण्यासाठी राज्य सरकारला बाध्य करावे या उद्देशाने शेतकरी, दिव्यांग, मच्छीमार, मेंढपाळांच्या प्रश्नावर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष म्हणजेच बच्चू कडू यांनी नागपूर येथे अठ्ठावीस रोजी अठ्ठावीस ऑक्टोबरला महा एल्गार मोर्चाचे आयोजन केले आहे. आता या महा मो महा एल्गार मोर्चाचा मेन उद्देश हा आहे की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी सरकारने करणं गरजेचं आहे. आता काय आहे ते आपण सविस्तर जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. बघा, मुख्यमंत्र्यांना गृह जिल्ह्यात म्हणजे त्यांच्याच जिल्ह्यात आंदोलन पुकारण्यात आले असून मुख्यमंत्र्यांची व सरकारची त्यांच्याच गृहनगरात कोंडी करण्याचा बच्चू कडू यांचा प्रयत्न आहे. या महा एल्गार आंदोलनाचे ज्येष्ठ शेतकरी नेते विजय जावंधिया, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी, स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष संभाजी राजे छत्रपती, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर, अखिल भारतीय किसान सभेचे अध्यक्ष म्हणजेच सहसचिव डॉक्टर अजित नवले, स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष वामनराव चपट, शेतकरी नेते प्रकाश पोहरे, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर आणि शरद जोशी, विचारवंत मंच शेतकरी संघटना महासंघाचे अध्यक्ष विठ्ठल राजे पवार आदी सहभागी होणार असल्याचं समजते. हा जो काही एल्गार असणार आहे हा एल्गार खूप काही मोठा असणार आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीसाठी हा एल्गार आहे. बच्चू कडू यांनी राज्यभरातील शेतकऱ्यांना नागपुरात परसोडी वर्धा रोड परसोडी वर्धा रोड जामठा येथील कापूस संशोधन केंद्राच्या बाजूच्या मैदानावर एकत्र होण्याचे आवाहन केले आहे. शेतमाल हमीभावापेक्षा कमी किमतीत विकावा लागत असल्याने शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे आणि शेतकऱ्यांच्या वेदना सरकारपर्यंत पोहोचवतो पोहोचतच नाही आहेत, कारण की शेतकरी विसरला आहे देवेंद्र फडणवीस आणि शेतकऱ्यांना विसरून फक्त शहरांचं शहरीकरण करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस व्यस्त आहे. शेतकरी आता अधिक कर्जबाजारी होत आहे, तरीही कर्जमाफीची योग्य वेळ येत नाही आहे, हे दुर्दैव असल्याची टीका बच्चू कडू यांनी केली. तीन हजार रुपयांनी सोयाबीन विकावे लागते तर सहा हजार रुपयांनी कापूस विकावा लागतो, यावर कुणी बोलत नाही आहे. आणि शेतकऱ्यांची जी काही आत्महत्या आहे, आत्महत्या रोखण्यासाठी मुळापासून धोरणे बदलली पाहिजेत असे बच्चू कडू यांनी यावेळेस सांगितले. आणि त्यांनी गेल्या जून महिन्यात बच्चू कडू यांनी गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन केले होते. शेतकरी कर्जमाफीसह विविध सतरा मागण्यांसाठी आंदोलन पुकारले होते. सरकारने ते आंदोलन देखील केलं, सरकारने त्या आंदोलनाला सरकारचा पाठिंबा होता, पण तरी अजून देखील अजून देखील कर्जमाफी झालेली नाही आहे. कर्जमाफीसाठी जे आंदोलन होतं ते आंदोलन गोड बोलून सरकारने बच्चू कडू यांचं जे काही सात सात दिवसाचं आंदोलन झालं होतं. सात दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी बच्चू कडू यांनी मोठं अन्नत्याग केलं होतं आणि त्या अन्नत्याग त्यांनी सोडायला लावलं होतं. सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी जी आहे ती कर्जमाफी करू, पण अजून देखील ती कर्जमाफी झालेली नाही आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या याचा असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आता येत्या अठ्ठावीस तारखेला हा जो काही महाएल्गार मेळावा आहे, हा महाएल्गार मेळावा किती सफल होतो येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांनी यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. तुम्ही देखील सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.